कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत राज्यभरामध्ये अत्याधुनिक शाळेच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवई या अल्पसंख्याक उर्दू हायस्कूलने सहभाग दर्शवला होता आणि तालुक्याचे प्रतिनिधित्व जिल्हा पातळीवर केले. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये सर्व तालुक्यातून शाळा सहभागी झाल्या होत्या, परंतु या सर्व शाळांमधून महाराष्ट्र उर्दू स्कूल कडवईने गुणवत्तेच्या सर्व टप्प्यांवर यशस्वी ठरून जिल्ह्यात प्रथम येऊन संगमेश्वर तालुक्याचे नाव जिल्ह्यामध्ये उंचावले असल्यानं अभिमान वाटत असल्याचे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष सादिक काझी यांनी व्यक्त केले.
मी सादिक काझी, एज्युकेशन सोसायटी कडवईचा अध्यक्ष. एक आनंददायी गोष्ट आहे की गेल्या काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ह्या अभियानामार्फत आमच्या संस्थेच्या अंतर्गत जे महाराष्ट्र उर्दू हायस्कूल आहे त्याला पहिला क्रमांक मिळाला होता तालुका पातळीवर, संगमेश्वर तालुक्यामध्ये. आणि त्यामुळेच आम्हाला एक संधी मिळाली जिल्हा पातळीवर तालुक्याचं प्रतिनिधित्व करायची. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की जिल्हा पातळीवरही महाराष्ट्र उर्दू हायस्कूलला प्रथम क्रमांक मिळाला आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 2024-25च्या मध्ये. ही एक खरोखरच अभिमानाची गोष्ट ह्यासाठी आहे की अल्पसंख्याक संचालित उर्दू मीडियम ग्रामीण भागातली एक शाळा जर हा क्रमांक पटकवू शकते तर ह्याच्या मागे बरीच मेहनत दडलेली आहे सगळ्यांची. मी आमचे जे मॅनेजमेंट कमिटी आहे किंवा लोकल कमिटी आहे ह्यांना पण क्रेडिट देईनच, पण त्याचबरोबर खरी मेहनत जी आहे ती त्या त्या शाळेंच्या टीचिंग स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफची आहे. खासकर मुख्याध्यापक रिजवान कारीगर सर, इम्रान कापडी सर, रिजवान कादरी सर, तौफिक सर, नुजत मॅडम आहेत, नरगिस मॅडम आहेत, नॉन टीचिंग स्टाफ आहे जावेद दखनी जे आमचे स्पोर्ट्स टीचर आहेत, त्याच्याशिवाय नॉन टीचिंग स्टाफमध्ये मुलानी आहेत, कांबळी आहेत, ह्या सगळ्यांची, सुमया खान आहेत, ह्या सगळ्यांची मेहनत नुसती ह्या स्पर्धेसाठी नाही तर गेल्या काही वर्षात जी चालू होती त्याचाच एक रिझल्ट आहे की तालुका पातळीवर पण आणि जिल्हा पातळीवर पण हा क्रमांक मिळालेला आहे. अल्पसंख्याक शाळा, उर्दू मीडियम शाळा, ग्रामीण भागातली शाळा ह्या बऱ्याच अडचणींमधून काम करावं लागते. एखाद्या शहरातल्या शाळेच्या तुलनेमध्ये किंवा एखाद्या इंग्रजी मीडियम किंवा एखाद्या इंग्लिश किंवा मराठी मीडियमच्या शाळेच्या तुलनेमध्ये एखाद्या ग्रामीण भागातली शाळा बऱ्याच अडचणी सहन कराव्या लागतात दैनंदिन. आणि अशा ह्यामध्ये ही जी मेहनत आहे सलग, म्हणजे ही मेहनत ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी काही काही ध्येय नव्हतं, काही कुठे दूर दूरपर्यंत अशी काही स्पर्धा होईल असं माहीत नव्हतं. पण त्याचबरोबर जी मेहनत रंग घेतली आहे, आपल्याच शाळेच्या, आपल्याच संस्थेच्या अंतर्गत the Kadwai English school आहे, त्याचे मुख्याध्यापक प्रांजल मोहिते सर ह्यांनी खूप सपोर्ट दिला, खूप मेहनत घेतली की महाराष्ट्र उर्दू हायस्कूलला हे स्पर्धेमध्ये क्रमांक मिळावा. आणि त्याचबरोबर जे मार्गदर्शन मिळाले ते गट शिक्षणाधिकारी प्रदीप पाटील साहेबांचं आहे, यादव साहेबांचं आहे तालुका पातळीवर. त्यामुळेच त्यांचे आभार जेवढे मानू तेवढेच कमी आहेत. त्याच्याशिवाय त्यांची सगळी टीमच आम्हाला मार्गदर्शन करण्यामध्ये लागली होती की काय काय, म्हणजे काय काय फॅक्टर्स असतात की ज्यामध्ये आपण मेहनत घेतली पाहिजे, केली पाहिजे की ज्यामुळे क्रमांक मिळू शकेल. शुभेच्छाचे कॉल वगैरे, शुभेच्छा बऱ्याच लोकांकडून आल्या. त्यापैकी विशेषतः भैया सामंत साहेब, शेखर निकम सर, सुवर्णा सावंत मॅडम जे शिक्षण अधिकारी आहेत आणि त्याचबरोबर समाजातल्या बऱ्याचशा घटकांनी अभिनंदन केलेलं आहे. त्याचे खूप खूप, त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आपल्या टीमला फक्त मी हेच बोलू शकतोय की ही आता एक सुरुवात आहे. पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी ही जे स्पर्धा चालू राहील. ह्या वर्षी आपण जिल्हा पातळीवर क्रमांक मिळवलेला आहे. ह्याच्या पुढे अपेक्षाच नाही पण पूर्ण विश्वास आहे की आपण त्याच्याही पुढे जाऊ आणि त्याचप्रमाणे तुमची मेहनत चालू आहे आणि ती चालू राहू दे, हीच एक आशा आहे. धन्यवाद.
1962 सालात कडवई मोहल्ल्यातील काही मुस्लिम बांधवांनी गावातील मुलांच्या भविष्यासाठी एक शाळा सुरू केली, जिला महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवई असे संबोधण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं आणि शिक्षणाच्या माध्यमातून सुसंस्कृत नागरिक घडावे आणि त्यांना रोजगार मिळावा या उद्दिष्टाने या संस्थेचे कामकाज सुरू होते आणि अद्यापही सुरू आहे. जिल्हा स्तरावर उत्कृष्ट शाळा म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिमान वाटत आहे, असे मुख्याध्यापक प्रांजळ मोहिते KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना म्हणाले.
नमस्कार, मी प्रांजल शशिकांत मोहिते, एज्युकेशन सोसायटी कडवई संचलित the Kadwai English school या शाळेचा मुख्याध्यापक. आमच्या संस्थेचं महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवई या विद्यालयाला माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि आमच्या सर्वांसाठी खऱ्या अर्थानं ही आनंदाची गोष्ट आहे. मग गेली 6 वर्ष संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सादिक काझी साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर अन्सार जुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण प्रचंड मेहनत घेत होतो आणि ही मेहनत ही विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण ग्रामीण भागामध्ये मिळावं, अत्याधुनिक शिक्षण मिळावं याकरता आम्ही जे प्रयत्न करत होतो ते प्रयत्न आज खऱ्या अर्थानं या संस्थेला हा एक बहुमान मिळालेला आहे आणि त्याचं चीज खऱ्या अर्थानं झालं आहे असं आपण म्हणू शकतो. आज महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवईला जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक ज्यावेळेला मिळतोय त्यावेळेला ग्रामीण भागातील आणि अल्पसंख्याक शिक्षण संस्था असताना देखील शासन दरबारी या संस्थेची, या विद्यालयाची दखल घेतली गेली. आम्ही ग्रामीण भागामध्ये जे अत्याधुनिक शिक्षण विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जे देत आहोत ते खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगं आहे आणि त्याचीच ही पोचपावती खऱ्या अर्थानं शासनाच्या माध्यमातून आम्हाला मिळालेली आहे. आम्हाला सर्वांना फार आनंद होतोय की आमच्या या कॅम्पसचं नाव आज सर्व जिल्हाभर होत आहे. मी विशेष जिल्ह्यातील सर्व पालकांना आवर्जून आग्रहाची अशी विनंती करेन की आपण इंग्रजी माध्यमासाठी असेल किंवा उर्दू माध्यमासाठी असेल किंवा सायन्स कॉलेजसाठी, ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्ससाठी असेल, आपण आपल्या विद्यार्थ्यांना जिल्हाभरातून या कॅम्पसमध्ये आपण पाठवावं. आमच्याकडे फातिमा शेख गर्ल्स होम नावाचं विद्यार्थिनी वसतिगृह देखील आहे आणि ए कालसेकर बॉईज हॉस्टेल देखील आहे. तर या फॅसिलिटीजचा आपण वापर करावा आणि आपल्या मुलांची उज्ज्वल भविष्य करावे आणि या कॅम्पसमध्ये आपण आवर्जून भेट द्यावी आणि हा जो ग्रामीण भागातील शिक्षणाची कायापालट करणारी ही जी संस्था आहे याला आवर्जून आपण भेट द्यावी आणि आमच्या कॅम्पसला व्हिजिट करून या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्याचा आपण प्रयत्न करावा.
शाळेच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे. ग्रामीण भागामध्ये असताना देखील शाळेच्या वैशिष्ट्यांबद्दल आणि गुणवत्तेबद्दल सर्वांनाच कौतुकही वाटत आहे. एज्युकेशन सोसायटी कडवईचे अध्यक्ष श्री सादिक काझी यांच्या विचारातून मागच्या 6 वर्षांमध्ये शाळेने अनेक बाबींमध्ये प्रगती केली आहे. ग्रामीण भागातील शाळा असताना देखील शैक्षणिक गुणवत्तेबरोबर जगाच्या या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील आपले विद्यार्थी कुठेच मागे पडणार नाहीत यासाठी अनेक उपक्रम विद्यालयामध्ये सुरू करण्यात आले. विद्यार्थ्यांना वाचनामध्ये आवड वाढण्यासाठी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कलागुण संपन्न बनवण्यासाठी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वोकेशनल ट्रेनिंग मिळावं याकरिता विद्यार्थी आदर्श नागरिक बनावे पण त्याबरोबर ते स्मार्ट देखील बनावे याकरिता शक्य ते सर्व प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करण्यात आले. स्पर्धेमध्ये सहभागी होताना स्पर्धेच्या सर्व निकषामधल्या 80% गोष्टी या गेल्या 5 वर्षांपासून महाराष्ट्र उर्दू हायस्कूल कडवईमध्ये केल्या जात आहेत. अनेक अशाही गोष्टींमध्ये आहेत त्यामध्ये आहेत ज्या स्पर्धेच्या गुणांकनामध्ये सामील नाही, परंतु एक अत्याधुनिक शिक्षण देणारी शाळा म्हणून विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य बनवत असताना लागणाऱ्या सर्व बाबी या विद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. शहरी शिक्षण आणि त्यातून निर्माण होणारे सुजाण नागरिक, त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा ग्रामीण भागामध्ये आमच्या विद्यार्थ्यांना मिळाव्यात याकरिता ते नेहमी कटिबद्ध असतात. एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष डॉक्टर अन्सार जुवळे यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांना सामाजिक भान निर्माण व्हावं यासाठी डॉक्टर जुवळे नेहमी कटिबद्ध असतात. विद्यार्थी स्मार्ट बनत असताना, त्यांची कुशलता वाढत असताना विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करण्यामध्ये त्यांचे मोलाचे योगदान असते. शाळेच्या या यशामध्ये संस्था चालकांचे मोलाचे योगदान आहे. यश प्राप्ती होताना प्रशालेचे मुख्याध्यापक श्री रिजवान कारीगर, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेच्या प्रगतीसाठी अहोरात्र मेहनत केली. त्यामुळेच हे यश प्राप्त होताना शासनाने घोषित केलेल्या गुणवत्तेवर काम करणारे आणि समाजाला सुजाण नागरिक देणारे हे शिक्षक यांची प्रचंड मेहनत आणि कार्यक्षमता सर्वांना पाहावयास मिळते. हे कौतुक होत असताना पुरस्कार प्राप्त करण्यासाठी शासनाने घोषित केलेल्या मार्गदर्शक तत्वांना उत्कृष्टपणे पूर्ण करण्यामध्ये संस्थेच्या इंग्रजी माध्यम शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रांजल मोहिते यांचे मोलाचे योगदान लाभले. त्याचबरोबर कडवई केंद्राचे केंद्रप्रमुख दीपक यादव यांचे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मोलाचे मार्गदर्शन लाभले. समाज संस्था चालक आणि शिक्षक यांच्या अनेक वर्षांच्या मेहनतीमुळे आणि प्रगतिशील विचारसरणीमुळे हे यश प्राप्त झाले आहे. विद्यालयाच्या या यशामध्ये तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी श्री प्रदीप पाटील आणि केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दीपक यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखालीच हे यश संस्थेला प्राप्त झाले आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.